त्यामुळे मरणाचं नदीला पाणी आलेलं आहे. हे बघा, बघून घेऊ शकता दृश्य. पहा पाणी कसं आलेलं आहे. हे पण माणसं पाहायला आलेले. हे पहा, इकडे गाड्या लावलेल्या आहे त्यांनी. पहा पाण्याचा कसा आहे, कसा वझर सरकटे इथे पाणी आलेलं आहे नदीला. खूप पाऊस झालेला आहे. पहा पाण्याचा कसा प्रेशर आहे. पहा नदीला पाणी कसं आलेलं आहे. खूप पाऊस झालेला आहे आमच्याकडं. हे पहा कसं आलेलं आहे पाणी. मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पहा पाणी कसं आलेलं आहे, कसा झालेला आहे पाऊस आमच्याकडे. मरणाचा ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे, ढगफुटीसारखा. हे पहा पाणी कसं चाललंय, कसा प्रेशर आहे पाण्याला. गावकरी माणसं आमचे आलेले पाहायला, पाणी पाहायला. ते पहा तिकडे ते. तुमच्याकडे पाऊस पडला असला तर कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सांगा आम्हाला पाऊस बिऊस पडला काय.
बोला, लाईव्ह मध्ये स्वागत. बघा दृश्य, पाण्याचं दृश्य बघा कसं आहे. पाणी आलेलं आहे नदीला, खूप पाणी आलेलं आहे नदीला. कसं बाजार आलं पाणी बघा. पाणी वाढायला लागलं मित्रांनो. आमच्या इकडे पाऊस झाला, खूप पाऊस झाला. आभाळ पहा कसं गरजतंय. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. वरती 21 जण आहे, लाईक काही केलेली नाहीये. दादा, हे वझर सरकडे, तालुका मंठा, जिल्हा जालना आहे. इथे झालेला आहे पाऊस दादा. तुमच्या इकडे झाला का भाऊ पाऊस? पाऊस झाला असला तर लाईक करा, लाईक करा ना भाऊ.
लाईक करा. हो का दादा? पहा ना कसा पाऊस झाला आमच्याकडे, खूप पाऊस झालेला आहे भाऊ. हे पहा गाड्या, काही गाड्या घेऊन आलेले आहे. पहा हे. हे पहा इकडे माणसं आहे, पहा हे माणसं पाहायला आलेले. लाईक करा भाऊ. बोला. पहा पाणी कसं पळायला लागलं. हो का भाऊ, तुमच्याकडं पाऊस नाही? पाऊस चालू आहे का? हो का? आमच्याकडे खूप पाऊस आहे. तुमच्याकडे पाऊस असला तर नदीच्या हिशोबाने घरी जा. बोला. लाईक करा ना भाऊ, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा ना भाऊ. पहा कसं पाणी आहे मित्रांनो. खूप पाऊस झालेला आहे आमच्याकडे. हे पहा आभाळ बी आलेलं आहे. हे पहा डबल पाऊस याच्या मागे दिसतोय. हे पहा ह्या साईडला पाऊस, आभाळ पहा कसं आलेलं आहे. बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. वरती 13 जण आहे, लाईक एकही आलेली नाही आहे.
आम्हाला लय झाला पाऊस, लगे अति पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळं खूप पाऊस आलेला आहे नदीला. हे पहा, इकडे माणसं लागले यायला, तुम्हाला दाखवतो, दृश्य दाखवतो. हे पहा, पाण्यातून डेअरिंग करायला लागले. नमस्कार भाऊ, दादा आप्पा आलेले. नमस्कार भाऊ, लाईक करा. पहा पाणी, पाणी बघून घ्या भाऊ, कसा झाला पाऊस आम्हाला. तुम्ही तर म्हणे पाऊस नाही पाऊस, तुम्ही त्याला पाठवून आमच्याकडं. हे पहा, खूप पाऊस झालेला आहे भाऊ. पहा ना, नदीला नदी भरून चालली. कुठं पडला हे पाऊस पडला आमच्या इकडे वझर सरकडे, तालुका मंठा, जिल्हा जालना. व्हिडिओ काढा, व्हिडिओ बनवा. बर बर भाऊ, बनवतो बनवतो, व्हिडिओ बनवतो भाऊ, व्हिडिओ बनवतो. बोला, बनव बनव लाईव्ह घेतल्याच्या नंतर बनवू. 10, 15, 20 एक मिनिटाची लाईव्ह घ्यायची. मराठवाड्यात पडला, मराठवाड्यात, मराठवाड्यात पडलेला आहे भाऊ पाऊस. हे पहा, इकडे ट्रॅक्टर आलेले, अडकून बसलेले. लाईक करा. थांबा आता, मग आपलं लाईव्ह चालू आहे, मी नाही ऐकला होता.
लाईव्ह चालू आहे ते. हजार लोक पाहायला लागले.
ह्या पहा, आपण मराठीत आता बोला. हे पहा पाणी.
पाणी पहा, लय पाणी चालू आहे. लोक पाणी
पाणी काहीच नाही त्याच्या घरांनी.
हे तर मुंबईत घरा नाही इतकं.
मुंबईनं आणि आलं तर इतकं पाणी इथं. हो, आता कोकणात तरी सांगत ना, व्हिडिओ कॉल करून होता. तुम्हाला सांगतो, खालच्या याच्यात रोड ना असं इतकं पाणी वाहतो, त्याच्यापेक्षा कमी असेल कारण की
बोला. हे पहा, तिकडे पहा कसे थांबलेले वाहन.
पाणी चालू पावसात पाणी लय मोठं होतं ना. पहिलाच तर वड वाहत होत खळ खळ खळ.
पाणी तळ्यामुळे पाहतो ते पाणी पाहतो.
आणा आता आणा. अ.
बोला.
चांगलं झालं, चांगलं झालं. गाडी आण मग लाईव्ह मध्ये गाडी दाखव आता लाईव्ह मध्ये.
बोला.
मोबाईल ठेवा. ठेवा ना खिशात.
इकडे.
घालून दाखव ना.
बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. हे पा पाणी पहा मित्रांनो, पाणी आहे. हा. वरती 17 जण आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. हे बघा दृश्य कसं आहे. बोला, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा दृश्य कसं वाटतंय.
वरती 12 जण आहे. लाईक करा, लाईक एकच आलेली आहे. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. पाणी बघा कसं आलेलं आहे. महापूर आलेला आहे आमच्या वझर सरकटेमध्ये, मंठा तालुका, जिल्हा जालना. कसं वाचतं पहा. हे इकडे पहा, माणसं उभे राहिलेले आहे पहा. हे पहा. बोला, पाऊस यायच्या मागे दिसतोय. हे पहा, आभाळ आलेले, खूप आभाळ. 4च मिनिटं लाईव्ह राहिलेली आपली आता. बोला. हे बघा तिकडे माणसं कसे उभे. हे पहा. कसे अडकलेले पाण्यामध्ये.